नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त मजेत ना? मी वैष्णवी तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. चॅनलचं नाव आहे शेतकऱ्याची कन्या. तर मंडळी, आपल्याकडचा शेतकरी हा कसा असतो? म्हणजे शेतकरी म्हटलं की प्रत्येकाच्या समोर असं येते की एक अडाणी अशिक्षित माणूस जो फक्त शेती करतो, ज्याला जॉब भेटला नाही, ज्याला जॉब लागू शकत नाही, ज्याचं शिक्षण नाही, असा माणूस फक्त शेती करू शकतो. आपल्याकडे एक असा दृष्टिकोन आहे. शेतकरी म्हटलं की डोळ्यासमोर हेच येतं ना की शेतकरी म्हणजे एक अडाणी माणूस, अशिक्षित माणूस. पण शेती करणं ही सोपी गोष्ट नाही. शेती करण्यासाठी सुद्धा नॉलेज लागतं. कारण कसं आहे माहिती का, प्रत्येक क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये प्रत्येक गोष्टीचं नॉलेज दिलं जातं. म्हणजे एक इंजिनियर आहे, इंजिनियर कसा, इंजिनियरचं शिक्षण हे इंजिनिअरिंगच्या कॉलेजमध्ये दिलं जातं की बाबा इंजिनिअरिंग झाल्यावर काय काम करावं लागतं किंवा इंजिनिअरिंग कसं व्हावं लागतं. इंजिनिअरिंग म्हणजे सगळ्या गोष्टी ह्या शिकवल्या जातात. इंजिनिअरिंग असो किंवा कोणतंही क्षेत्र असो, प्रत्येक गोष्ट ही शिकवली जाते. पण शेती हे असं क्षेत्र आहे तिथे कोणतंच असं कोणतंच विद्यापीठ नाही की तिथे शेती या क्षेत्राबद्दल असं शिकवलं जातं किंवा शेतीबद्दल सांगितलं जातं. आता मंडळी, हा वाफा आहे, त्याला ना इथून बार आहे, इथून पाणी जातं. ह्या वाफ्यात पाणी दिलं ना तर पूर्ण एक दोन इथे तुम्हाला दिसत असेल तीन, हा चौथा वाफा आणि हा पाचवा वाफा. हे पाच वाफे एका बाऱ्यावर भरले जातात. तर दुसरीकडे तर बघा, परत इथे बारं द्यावं लागतं ह्या वाफ्याला आणि दु परत इथे द्यावं लागतं. तर आप दुसरं एक बघा, आता हे झालं इथे. तर आता ह्या वाफ्यांना बघा, वाफ्यांना ना इथे बारं दिलं जातं. तर एका बाऱ्यावर आता इकडे परत हा एक वाफा, हा दुसरा वाफा आणि हा तिसरा वाफा आणि हा एक चौथा वाफा. हे चार वाफे एका बाऱ्यावर परत भरले जातात. फक्त मध्ये दोन वाफे येतात, त्याला सेपरेट सेपरेट बारं द्यावं लागतं. मंडळी, मग मला सांगा मंडळी, असं कोणतं क्षेत्र आहे जिथं शेती कशी करावी हे नॉलेज दिलं जातं?
म्हणजे एका बाऱ्यावर जर चार चार पाच पाच वाफे भरत असेल तर खरंच म्हणजे ती म्हणजे हे कुठं शिकवलं जात नाही ना, कोणत्या क्षेत्रात, कोणत्या विद्यापीठात किंवा कोणत्या पुस्तकांमध्ये लिहिलेलं नाही ना बाबा पाणी कसं काढावं, बारं कसं द्यावं किंवा कुठून कसं पाणी द्यावं, काढ काढलं जातं. आणि आपल्याकडे शेतकरी म्हणजे की एक अशिक्षित, एक अडाणी, न शिकलेला असाच एक गैरसमज आहे की असा शेतकरी ज्याला कुठे जॉब मिळत नाही तेच लोक शेतीकडे धुरतात. तर असं नाही मंडळी, शेती करणं ही सोपी गोष्ट नाही. खरं सांगायचं झालं तर शेतीलासुद्धा नॉलेज लागतं, कोणाचंही काम नाही आहे शेती करणं. कष्ट तर लागतातच, पण कष्टाशिवाय नॉलेजसुद्धा लागतं. सग कुठून कसे पाणी भरायचं, द्यायचं, पाणी वाफांमध्ये काढायचं, हे सगळ्या गोष्टी ना म्हणजे नॉलेजशिवाय शक्यच नाही ना. आता हे बघा, म म्हणजे ही गोष्ट माझ्या अशी लक्षात आली की याला जेव्हा पहिल्यांदा पाणी द्यायचं होतं ना ह्या वावराला, आम्ही कांदा पेरला होता तेव्हा, की असं झालं की पप्पा म्हटले जा मोट मोटर चालू कर आणि तेवढं भरून काढ कांदे. तर पहिल्यांदा चालू केली, इतकी फजिती झाली ना तुम्हाला काय सांगू. की म्हणजे काय झालं, मोटर वगैरे चालू केली, पाणी वाफ्यात जायचं तर डायरेक्ट शेवट शेवटच्या टोकाला गेलं तिकडं, आणि वाफ्यात पाणी गेलंच नाही, सगळीकडून फुटलं आणि सगळं असं म्हणजे सगळीकडं पाणीच पाणी झालं, वाफ्यात तर कोणतं पाणीच गेलं नाही. नंतर मग पप्पा आले व्यवस्थित, त्यांनी बार हे केलं, पाट वगैरे व्यवस्थित त्यांनी करून दिला. म्हणजे असं असतं की आप म्हणजे सगळ्या गोष्टी माणूस शिकू शकतो, पण शेती करणं हा अनुभवाचाच कस आहे. अनुभव असेल तरच शेती होते. कुठून कसं पाणी द्यायचं, कुठून कसं वारं द्यायचं, म्हणजे खूप अवघड आहे ते. आप म्हणजे ज्याला जमतं त्यालाच जमतं.